हॅलो मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आजचा हा व्हिडिओ अभियोग्यता धारकांसाठी म्हणजे शिक्षक भरतीसाठी जे काही उमेदवार प्रतीक्षेमध्ये आहेत त्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या व्हिडिओमधून मी एक अतिशय इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. ते म्हणजे TET 1 परीक्षा पास असणारे आणि TET 2 परीक्षा पास असणारे ॲक्च्युअल किती विद्यार्थी आहेत सध्याच्या घडीला पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये, त्याचा एक आकडा आपल्याकडे आलेला आहे, तो अधिकृत आहे. त्या आकड्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हटल्यावर अभियोग्यता धारकांची टेटच्या गुणानुक्रमानुसार एक यादी आपल्याकडे आलेली आहे, त्या यादीविषयी आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर का माझं चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर खाली जे लाल रंगाचं बटन आहे त्याला प्रेस करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जेव्हाही लेटेस्ट इन्फॉर्मेशन येत असते तेव्हा मी व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो. जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मिळून जाईल. मित्रांनो, जेव्हापासून TET परीक्षा घेण्यात आलेली आहे किंवा टेटची परीक्षा आपण दिलेली आहे तेव्हापासून प्रत्येक अभियोग्यता धारकांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की एक्झॅक्टली TET pass असणारे विद्यार्थी किती आहे, पेपर 1 मध्ये पास असणारे विद्यार्थी किती आहे, पेपर 2 मध्ये पास असणारे विद्यार्थी किती आहे. त्यांचा ॲक्च्युअल आकडा कोणाच्याचकडे येत नव्हता, परंतु मागच्या काही दिवसांपूर्वी आपण विविध संघटनेच्या माध्यमातून शिक्षण आयुक्त जे सोळंके सर आहेत त्यांचा पाठलाग केला, त्यांना वारंवार विनंती केली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी पुरवलेली अधिकृत माहिती आपल्याकडे आलेली आहे. त्या अधिकृत माहितीनुसार पेपर 1 जे की TET परीक्षेमधले पास असणारे आपले अभियोग्यता धारकांची संख्या ही 14,977 एवढी आहे. तर पेपर 2 मध्ये पास असणारे जे काही अभियोग्यता धारक आहेत त्यांची संख्या 14,002 अशी आहे. म्हणजे दोन्ही आकडा जर का आपण मिळवला तर ती संख्या 28,979 एवढी होते. म्हणजे 28,000च TET pass आपल्याकडे कॅन्डिडेट सध्या तरी अवेलेबल आणि पहिली ते आठवी पर्यंत अप्लाय करण्याकरिता TET 1 किंवा TET 2 आवश्यक आहे. म्हणून आपण असं म्हणू शकतो की पहिली ते आठवी पर्यंत जे कॉम्पिटिशन आहे ते फार सोपं झालेलं आहे, कारण 28,000 उमेदवारांमध्येच ते कॉम्पिटिशन आहे. त्याच्यामध्ये ज्यांना टेटमध्ये एक्स्ट्रा मार्क्स आहेत, जास्त मार्क्स आहेत, त्यांचे चान्सेस यामुळे वाढत चाललेले आहेत. कारण की आपल्याला माहिती आहे टेटमध्ये जास्त मार्क घेणारे प्रत्येकालाच TET परीक्षा पास करता आलेली नाहीये, मग तो त्यांचा मायनस पॉईंट आहे. मग ते पहिली ते आठवी पर्यंत अप्लाय करू शकत नाही. मग त्यांच्याकडे जर B.Ed असेल तर त्यांना नाईलाज म्हणून नववी ते बारावी पर्यंतच अप्लाय करता येणार आहे. म्हणजे 28,000 विद्यार्थीच हे पहिली ते आठवी करिता सध्या तरी पात्र आहेत. मित्रांनो, मागच्या वेळी जेव्हा आपण TET 1 आणि 2 परीक्षा पास असणाऱ्या विद्यार्थ्यांचा आकडा पाहिला होता तेव्हा तो बराच जास्त होता, परंतु सध्या हा कमी झालेला आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की बरेचसे आपले असे मित्र आहेत की जे TET परीक्षा 1 आणि TET परीक्षा 2 दोन्ही परीक्षा पास आहेत. मग अशा लोकांचा अंक किंवा आकडा या आकड्यामध्ये दोनदा आलेला होता. असे 49,000 ते कॅन्डिडेट होते, परंतु ते एकही परीक्षा पास झाले, दोन्ही परीक्षा पास झाले. त्याच्यानंतर त्यांचा क्रमांक दोन वेळेस मोजण्यात आलेला आहे. किंवा असेही आपले बरेचसे अभियोग्यताधारक आहेत की जे की या परीक्षा एकापेक्षा जास्त वेळेस पास झालेल्या आहेत. बऱ्याच जणांची व्हॅलिडिटी संपत आली आहे म्हणून त्यांनी काय केलेलं आहे की दोन वेळेस परीक्षा पास करून घेतलेली आहे. मग अशांचा आकडा हा एकापेक्षा जास्त वेळेस आलेला आहे, म्हणून हा जो आकडा होता TET pass आपल्या अभियोग्यता धारकांचा तो किंचितसा वाढलेला आपल्याला दिसत होता. परंतु आता हा आकडा जवळपास 28,900 इथपर्यंत आलेला आहे. मित्रांनो, याच्यानंतर अभियोग्यता धारकांची टेटमध्ये मिळवलेल्या मार्कानुसार काही यादी आपल्याकडे आलेली आहे. त्यामध्ये नेमके किती मार्कांवर किती विद्यार्थी आहेत त्याचा एक अंदाज आपल्याला बांधता येईल. कारण येणाऱ्या काही दिवसांमध्ये जेव्हा आपल्याला 20 शाळांची निवड करायची आहे, त्या 20 शाळांची निवड करत असताना आपल्या लक्षात येऊन जाईल की आपण नेमकं खाजगी शाळेवर अप्लिकेशन करायचं आहे किंवा जिल्हा परिषदवर. कारण ते समजण्याकरिता आपल्याला एवढं पक्क माहीत असलं पाहिजे की आपल्या पुढे असणारे अभियोग्यता धारक किती आहे. उदाहरणार्थ समजा आपल्याला 125 मार्क असतील, मग 125 मार्कांपेक्षा जास्त असणारे कॅन्डिडेट किती आहे हा जर अंदाज आला तर मग आपण सांगू शकतो की आपल्याला प्रायव्हेटवर अप्लाय करायचं आहे की जिल्हा परिषदला. चला तर मग पाहूया ती यादी. तर मित्रांनो, ही एक यादी आहे आपल्यासमोर जी की स्क्रीनवरती दिसत आहे की त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की कॅन्डिडेटची रजिस्ट्रेशन ID नुसार त्यांची ID दिलेली आहे, म्हणजे टेटचा क्रमांक दिलेला आहे आणि त्यांनी मिळवलेले मार्क्स दिलेले आहे. जसं की एक नंबरचा विद्यार्थी जो की पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहे, 173 एवढे मार्क्स आहेत त्याला टेट एक्झाममध्ये. अशा प्रकारे त्यांनी उतरत्या क्रमाने ही यादी बनवलेली आहे आणि या यादीचा उपयोग आपल्याला नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जेव्हा 20 शाळा निवडायच्या आहेत त्यावेळेस होणार आहे. कारण आपला टेट क्रमांक आपण पाहून किंवा आपल्या मार्कानुसार आपण आपला स्वतःचा जो काही नंबर आहे ऑल ओव्हर the महाराष्ट्रामध्ये तो यामधून गेस करू शकतो किंवा काढू शकतो. आता यामध्ये एक निगेटिव्ह पॉईंट हा आहे की याच्यामध्ये कॅटेगरी वाईज नाही आहे किंवा याच्यामध्ये असं सांगितलेलं नाही आहे की हा विद्यार्थी TET pass आहे किंवा TET pass नाही आहे. परंतु ओव्हरऑल आपल्याला एक अंदाज येऊ शकतो की आपल्या पुढे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये एक्झॅक्टली किती विद्यार्थी आहेत की जेणेकरून आपल्याला ज्याही ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे, खाजगी शाळा असेल किंवा प्रायव्हेट शाळा असेल, त्या ठिकाणी आपल्याला या यादीचा नक्कीच उपयोग होणार आहे. आणि ही यादी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देणार आहे, त्या ठिकाणी देखील तुम्ही जाऊन ती यादी डाउनलोड करू शकता. जसं की या ठिकाणी आपण पाहू शकता 173 नंतर 164, 164 असे दोन विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी 164 मार्क घेतलेले आहे. 162, 162 विद्यार्थी, 162 मार्क घेणारे देखील काही विद्यार्थी आहेत. अशाच प्रकारे ही जी यादी आहे उतरत्या क्रमाने आपल्याकडे आलेली आहे.
यामध्ये आपण असं पाहू शकतो की फार कमी विद्यार्थी हे 150च्या वर आहेत. जसं की मी हे स्क्रोल करत असताना आपल्या लक्षात येऊन जाईल की एक्झॅक्टली हे पहा, 150पेक्षा जास्त मार्क असणारे 158 विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहे. त्याच्यानंतर आपण अजून थोडंसं स्क्रोल डाऊन केलं आणि खाली खाली येत गेलं तर जे विद्यार्थ्यांची संख्या आहे कमी कमी मार्कांवर ती वाढत चाललेली आहे. म्हणजे यावरून आपण एक अंदाज असं काढू शकतो, आपण 140च्या वरचे विद्यार्थी पाहणार आहोत. 140च्या वर असलेले विद्यार्थी जे की पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहेत त्यांची संख्या उतरत्या क्रमानुसार या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तो आकडा आपल्याला 1177 विद्यार्थी आहेत. पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 1177 असे विद्यार्थी आहेत की जे 140 मार्कांवर आहे. त्याच्यानंतर अजून आपण 10 मार्काने खाली जाऊया. हे पहा, या यादीनुसार आपण पाहू शकतो की 130 पेक्षा जास्त मार्क असणारे 5007 कॅन्डिडेट पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहे. म्हणजे आपण आपल्या मार्कानुसार ठरवू शकतो की आपल्या पुढे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नेमके किती विद्यार्थी आहेत. 130 पेक्षा जास्त विद्यार्थी 5007 एवढे आहे. जर का आपण अजून 10 मार्काने खाली गेलो तर तेव्हा देखील आपल्यासमोर आकडा येऊ शकेल की नेमके 120 पेक्षा जास्त असणारे कॅन्डिडेट किती आहेत. त्यांची संख्या आपल्याला स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे 14,043 आहे. म्हणजे 120 पेक्षा जास्त मार्क असणारे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये फक्त 14,043 एवढे विद्यार्थी आहेत. म्हणजे 120 पेक्षा जास्त मार्क असणारे जेवढे विद्यार्थी आहेत त्यांच्याकरिता ही नक्कीच आनंदाची बातमी आहे की फार कमी विद्यार्थी हे 120 पेक्षा जास्त मार्क असणारे आहेत. आणि महाराष्ट्रभरामध्ये सध्या जो आकडा आपल्यासमोर दिसत आहे की वॅकन्सीचा, तो 15,000च्या आसपास आहे. म्हणजे त्यानुसार आपण आशा धरायला हरकत नाही आहे की 120 पेक्षा जास्त मार्क्स असणारे मॅक्झिमम विद्यार्थी हे आपल्याला येणाऱ्या जूनपासून नक्कीच जॉबला लागलेले दिसतील. याच्याहीपेक्षा जर का आपण अजून ही यादी खाली आणली म्हणजे 110 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थी किंवा 110 मार्क्सपेक्षा जास्त किती महाराष्ट्रभरामध्ये असे विद्यार्थी आहेत की ज्यांना टेटमध्ये 110पेक्षा जास्त मार्क्स आहेत, त्यांचा आकडा पाहिला तर तोही आपल्यासमोर दिसू शकेल. हे पहा, स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे 110पेक्षा जास्त मार्क असणारे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये 30,304 विद्यार्थी आहेत. म्हणजे 110पेक्षा जास्त मार्क असणारे 30,300 विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहे. हाही आकडा खऱ्या अर्थाने फार कमी आहे, कारण 110 मार्क्स हे फार जास्त नाही आहेत असं काही जणांना वाटत होतं, परंतु हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर स्वतःला आपण कॉन्फिडन्समध्ये घेऊ शकेल की हो खरंच आहे, मला जेवढेही यानंतर शेवटचा एक टप्पा आपण पाहणार आहोत की 100पेक्षा जास्त मार्क्स असणारे एक्झॅक्टली किती विद्यार्थी आहेत ते आपण पाहणार आहोत, ज्यांचा आकडा आपण स्क्रीनवरती दाखवूया. हे पहा, जसं की आपल्या स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे 100पेक्षा जास्त मार्क असणारे 53,388 विद्यार्थी आहेत. म्हणजे 100पेक्षा जास्त टेटमध्ये मार्क असणारे 53,300 एवढेच विद्यार्थी पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आहेत. यावरून आपण अंदाज काढू शकतो की आपल्याच पुढे पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये नेमके किती कॅन्डिडेट आहेत, मग आपल्याला नेमकं कोणत्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या व्हिडिओचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच होईल. त्यासाठी तुम्हाला जर काही यादी डाउनलोड करायची असेल PDFच्या स्वरूपामध्ये तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती दिलेली आहे, त्या ठिकाणीपासून तुम्ही ते डाउनलोडही करू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ही टेटमध्ये मिळवलेल्या मार्कानुसार अभियोग्यता धारकांची गुणवत्ता यादी पाहिली आणि TET मध्ये पास असलेल्या विद्यार्थ्यांची देखील यादी आपण पाहिलेली आहे. या व्हिडिओचा उपयोग तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नक्कीच होईल.